काय बाई त्या पोरीला म्हणलं होतं ते पाईप सोड सोडला का नाही काय माहिती बाई त्या टाकीत. काजल, अगे
काय वाटत्या?
अगं म्हणलं ते पाईपाचं काय आता लाईट आली, ती मोटर चालू केली का?
अहो केली की मागाशी पाईप सोडलाय तिकडे टाकीमध्ये
सोडलाय का? मी जाऊन बघू.
सोडलाय. बाई आता तुम्हाला तर विश्वासच नसते बाई. बाय जा बघा जाऊन बघायचंय तर किती माणसाला सर्व सदांकदा खोट्यातच ठरवतात.
बघ बाई, याला तर नुसतं बोल का नुसतं तनतनच करते बाई. खोट्यात म्हणजे तू करतीस तसं, खोट्यात ठरवायचं काय? एक सांगते, एक काम धोरणात नाही लागली सांगायला. बघावंच लागणार आहे मला जाऊन. बघा म्हणजे काय, त्या बाराशा मरावं लागन बिना पाण्याचं गुरण ढोर. अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? केलं का ते पायपाचं वाटोळ वय?
काय झालं
हा दरच वेळेस येतो, दरच वेळेस येतो, का हायवे बिवे वाटला काय तुला?
आता? मी काय केलं?
तू काय केलंय तुला दिसत नाही का काय केलं? एक तर पाणी नाही, काय नाही, लाईट नाही, हो की कसं पायपाचं जाळ केलाय?
निघला.
नाही नाही, किती वेळा झालं रे तुझं?
आता काय झालं? एकदा झालं फक्त.
एकदा झालं आणि गेल्या वेळेस वाटोळ केलं पायपाचं, त्याचं काय?
मग कधी?
कधी मग तू करून सोडून कधी नाही म्हणतो काय?
हा
दोन हजार रुपये काढ पाहिले पायपाचे. माणूस म्हणते जाऊ द्या जाऊ द्या.
आता दोन हजार कसे द्यायचे तुम्हाला? एवढं एवढं तुटलं, एवढं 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 तुटलंय.
कशी दे एवढं एवढं ते मोठ्याले पाईप येऊन दगड घालू का त्या पाईपावर? मग तुला काय एवढं एवढं तुटल्यावर काय होतंय?
अहो तोडण्यात आणि चुकी होण्यात लय बदल आहे.
अरे पण तू वारंवार चुकी का करतो? का हायवे काय? तिकडे जाळ करायचं, तिकडून गाडायचं ना, तिकडे सोडून इकडे काय आमच्या घरात घुसतो काय?
आता आता तुम्ही रस्त्याला पाईप टाकलं काय होईल आता? बघितलं मध्ये वर काय तिकडून असा रस्ता,
कोणता रस्ता? नाही नाही, कोणत्या नाकाशात असा रस्ता नोंदलेला आहे रे त्याचा, म्हणून रस्ता म्हणतो तू.
आता रस्ताच आहे इथून.
कस काय रस्ता आहे? आम्ही जागा दिली म्हणून रस्ता झाला काय?
नाही तिकडून बघा, तिकडून असा रस्ता निघलेला आहे तिकडे पर्यंत.
कोणता? अरे भाऊ आमच्यासाठी तो जायला रानातून यायला हे करायला आम्ही तुम्हाला येऊन जाऊन देतो म्हणजे तुम्ही तर आमच्या डोक्या बसायला लागला, रस्ताच म्हणायला लागला. चोर तर चोरण वर शिरजोर म्हणा रस्ता. ते रस्ता बिस्ता काय नाही काय, पहिला गाडीच्या खाली उतर.
आता गाडीच्या खाली तुम्हाला देतो ना दोनशे रुपये, दोनशे रुपये देतो की.
काय मला काय लहान लेकरू समजलं काय? गोळ्या बिस्किट आणून खा म्हणून. चल उतर. ती चावी बिवी नाही, ते गाडपाट बिडपाट गेलं खड्ड्यात.
हा दोन ती चावी द्या इकडे अगोदर.
काय कर काय झालं?
काय हो, काय झालं आत्या?
केलं ना पायपाचं वाटोळ यांनी, मग त्याला लाज वाटायला पाहिजे.
मग बाय बाय फोडलं काय? फोडलं?
आता फोडला काय? मी काय म्हणाले म्हणलं का चला आता आपण त्या पाईपावरून जाऊ.
बघा त्याचं नवाल. अरे पण मला एक कळत नाही, तू इथं येतोच का? इथून यायचं नाही, तुझा रस्ता तर उद्यापासून बंद.
अरे पण मी काय म्हणते, तुला तिकडून जायला जागा आहे का नाही?
हा
इकडून काय गरज आहे का तुझी पायपावरून गाडी घालायची?
आता मागच्या वेळेस नाही का इथून जा भाऊजी, इथून जा भाऊजी.
आ म्हणजे अगो बाई मी काय तुला आमंत्रण दिलं होय?
बघ आता.
बघा आता इथून जा भाऊजी, इथून जा म्हणजे पाईप तिकडं होता तेव्हा.
मागच्या वेळेस सांगितलं इथून जा तुम्ही, फुटला तर फुटू द्या म्हटली, फुटला तर फुटू द्या, मी माझ्या नवऱ्याकडून खर्च करेन.
आता अगं बाया,
ए बाबा का तुझ्या डोक्यात मखाळ्या बिकळ्या भरल्या काय आता?
हो आता तुमच्या देखता अशी बोलती मला, नाही तर मला म्हणता इकडून जा.
काजल काय चाललंय?
इकडून जा म्हणजे देईन दोन झापडा लावून फाटक्या चपलाच्या दोन चपला टाकीन, कळलं काय?
का आमच्या आमच्यात लावतो काय भांडणं?
आ भांडण लावायला? अरे तुला पटलं पाहिजे तुझ्या जीवाला.
मग
मी तुला म्हणेन पाय पाहून गाडी घाल म्हणजे आमचं नुकसान कर.
हे हातबीत काय करू नका तसं तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला दोनशे रुपये देतो.
हा हात बीत करू नका म्हणजे.
सारखं बोल नको, चल उतर खाली उतर.
हो शर्ट शर्ट शर्ट
हो हो खाली तुझ्या मला म्हणताय, मला
नाही नाही इकडं
सोडा, शर्ट
म्हणताय मी मी तुला कधी म्हणलं?
नाही नाही इकडं इकडं हो इकडं.
कधी म्हणलं मी तुला? आ
शर्ट सोडा तुम्ही.
नाही नाही काय शर्ट सोडा.
तू पहिले ते पैसे भरून दे पायपाचे, कळलं का?
काय
मग
आम्ही काय दरवेळेस नवीन आणायला रिकामे नाही. आ बोला आता काय करायचं म्हणजे तोंडवर करून काय बोलतो ते पैसे भरून दे गपचीप.
बोला आता काय करायचंय मग?
हा चावी द्या
चावी द्या अगोदर मग.
काय चावी?
म्हणजे चावी बी काय भेटत नाही, चालत जायचं पैसे घेऊन यायचे आणि तवाच इथून हालायचं.
दोनशे रु दोनशे रुपयाचे पाईपासाठी माझ्या डायरेक्ट
अरे दोनशे रुपयाच्या पायपावाल्या, हा दोनशे रुपयाची दाढी तरी होती का बोकडा?
अरे
दोनशे रुपये शंभर रुपयात होती माझी दाढी.
ए ते सांगू नको.
शंभर रुपयात तुझी दाढी म्हणून वाढवलीस काय हातभर?
हा
अगं पहिले दोन हजार आणि आताचे हजार तीन हजार टाक.
म्हणजे तुम्ही असं दा रस्त्यात असं पाईप टाकून माणसं कोणाचं पाईप फुटलं की पैसे काढतात का तुम्ही?
माणसाने काय आलं शेण खावा, काय आलं त्या चंपा गाडी घालावा, आम्हाला येडे लागले काय?
चांगला व्यवसाय चांगला व्यवसाय दिसतोय तुमचा दोघीत.
नाही नाही तो आमच्या दारातून आम्हाला शिकवतो काय? आम्हाला शिकवतो व्यवसाय हा
काय डोळे पिसं बस बघायचं ना माझ्याकडे सांगतो.
वासून बिसून नाही तुला बघत आहे बरोबर. हे आले काय संध्याकाळी ह्याला बरोबर त्याच्या घरी पाठवू.
हा
आहे कसं असं चावी काय तोवर देऊ नका, गाडी इथंच राहू दे आपल्या दारामध्ये.
चावी
हा हारचं काय खाईन काय
हर्षा काय खाईन काय मला?
म्हणजे?
म्हणजे बघते की काय होतं काय नाही. खाईन काय म्हणजे काय ते काय भूत बीत
अरे
बघताय
नाही तुला खायला होय रे?
नाही नाही मला एक कळत नाही, चूक करतो तर करतो, चूक मान्य करायला तुला काही कळत नाही का रे?
बघता बघताय पण माझी चूकच नाही ना, मी तुम्हाला काय दोनशे रुपये देतो.
अरे चुकच नाही म्हणतोय, चुकच नाही म्हणतोय.
बघ आता एवढं हे करून चूक नाही म्हणते, लाज का तुला?
हा
तसं थोडा हात नका लावू, तुम्हाला सांगतो ना गोडीत.
तोंडाला हात नको लावू म्हणजे. हा आ?
तसं हानी का ना
ए काय बोलला?
खुशाला हानीन म्हणतोय. हा
एक दिन कानाखाली वाजून तुझ्या लागला सांगायला,
अरे चोरती चोरवर शिरजोरपणा करतो काय?
तुम्ही ना मला डोकं काय खाऊ नका गाड्या, मला जाऊ द्या आता,
लागला कानाखाली वाजवायला.
डोकं काय खाऊ नका नाही,
मला चावी द्या इकडं.
काय चावी?
पैसे काढ मग चावी की
कारण येत नाही, कारण येत नाही.
कसले पैसे?
पैसे ते पायपाचे पैसे.
कसलं पैसे?
हा हा तुकडा म्हणजे
परत चार जागा तुकडा झाला त्याचे पैसे माहिती घेता.
ए शंभर तुकडे होऊन आमच्या पायपाचे शंभर.
हां
तू नवीन पाईप आणून द्यायचा, कळलं?
आता तू फोडलास पाईप, फोडलायच आता, फोडलायच पाईप.
हा हा तू नवीन
पण एवढा तुकडा आणून देतो तुम्हाला दहा रुपये.
हा काय गरज पडली?
काय कारण नवीन
अरे आमचा एवढा मोठा पाईप होता नवीन, मागच्या वेळेस फोडलास. मागच्या वेळेस पाईपाचे अजून पैसे दिलेले नाहीत. वर तोंड करून कोणच्या नादात चालवतोस? अरे वर वर बावल्याच आहेस का काय?
मग
हा
तोंड वाशा त्याच्या गाडीला किती स्पीड असतो, माणसं कुस बघ बघ
बरं तुम्ही असे बघ बघ का करता बरं मला एवढी एवढीशा पाईपासाठी?
बाबा करतो म्हणजे आमचा पाईप गेलाय, फुटलाय,
बघ तू पोरग बघ बघ.
एवढा पाईप फोडलाय का?
जळालाय. एवढा पाईप फोडला का म्हणजे?
ए मी म्हणते सुई का टोचल्यावाने वाई ना, पण का फोडला प्रश्न तो आहे.
एवढा टच झाला एवढा फक्त. हा पण हजार रुपये द्यायचे ना तुम्हाला.
ए हजार नाही तीन हजार, पहिले दोन.
ती ती जाऊ दे, ते आताचे पैसे टाक तू पहिले, पहिले आताचे पैसे टाक, मग तू तिकडे निघ.
आता माझ्याकडे आता पैसे आहेत खिशात.
पैसे आहेत का म्हणजे आम्हाला काय सांगतो?
हा चावी चावी
अरे गाडी पा
चला
द्या ना, घेऊन येतो.
नाही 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 गाडी पळवताना तुला लाज नाही वाटत का?
आता चा चला चला घरात.
लोकांच्या दाराने पायपा कशी गाडी घालावा म्हण, माया का आता पैसे आहेत का?
आता मला ते दिसलंच नाही, मला दिसलंच नाही, मला दिसलंच नाही व्यवस्थित.
काय तुझ्या डोळ्या भात बांधला काय तुला दिसत नाही?
तुला
आता काय
मग
आताच नाहीये.
मामा काय
हा मग काय मग
मुद्दाम करतो काय तू? मुद्दाम करतो
मागच्या वेळेस हर्षाला पैसे दिले होते मी हजार रुपये, माहिती आहे का?
अग बाय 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 काय दिलं असेल मला नाही माहिती. आमच्या समोर the less का? हा सांगायला लागलास.
मग चावी द्या, मी तुम्हाला काय
काय
नाही नाही
हजार
कारण?
चावी चावी
चावी
दीड हजार आणून देतो.
भेटत.
ही चावी मिळणार नाही. तू काय तू जीव दिला तरी मिळणार नाही. पहिले पैसे टाकायचे तेव्हा तू चावीचं बोलायचं.
हा
तुझ्या आई बापा कोणाला घेऊन यायचे त्यांना घेऊन ये.
म्हणजे तुमच्या हजार रुपयाच्या पाईपसाठी माझ्या साठ हजाराची गाडी तुम्ही दारात लावून घेताय.
साठ तू एक लाखाचे असू दे, मग तू एक लाखाचे असू दे, आम्हाला देणं घेणं नाही.
हा असू दे, आम्हाला एक रुपया एवढा आहे.
तू आता चावी घेशील होशील गुल, आम्ही कुठे शोधाव तुला?
अहो दिवसा का घेतलाच आहे ना.
अरे तू जवळचा म्हणून तू असा खोडी करतो, तो काय कमी चालीचा आहे काय वय?
हाट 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 कोणी करतो का मी?
रोज उठून सुटून अरे हटकूनच करतो हटकुलिया.
बरं माझी चुकी आहे ना, द्या चावी, मी आणतो पैसे.
काय नाही नाही तू पाय पाय जा, तू जवळचा आहे ना, तुला काय दहा किलोमीटर वर जायचं काय?
मी काय म्हणते आत्या, हा बघा हे काय ह्याच्या नादी लागण्यासारखं हे काय सुतातलं दिसत नाही. तुम्ही चावी देऊन टाका, आपण आहे ना सरळ रात्री ह्याच्या घरी जाऊ, त्यांना घेऊन जाऊ आणि जे काय ना ते त्याच्या ह्याच्या घरी आई बापाला बोलू. ह्याला बोलून काय उपयोग नाही आपला.
अगं याच्या आई बापा पण असेच आहेत.
अहो आपण आपल्या जीवाच्या हाड्या करून गेल्या पाय गेल्यापाशी काहीच नाही. चार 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 लोकांमध्ये ना गोळा होस तर लोक बोलायचे आपण बी आजूबाजूचे. नाही तुम्ही देऊन टाका.
अगं पण त्याला चावी दिली तो पैसे देत नसतोय ग.
अहो देऊ द्या आता कुठं पा पाय फुटला संध्याकाळच्या पार नका बाय किरकिर. ए बाबा जा आणि पळ, तुझा जाळ पेटकर ह्या रस्त्याने जर आलास ना तो बघ. नाही येऊ दे.
काय लिहून हा
हा. जा हा जा जा.
जातो आता. हा, ये, आलो. पैसे घेऊन आलोच आता.
ये तू परत ह्या रस्त्याने येच.
हम्म.
आलोच पैसे घेऊन चांगलं मस्त.
आता आलोय म्हण पैसे घेऊन.
हा येतोय. नाही आला सर येतो तुझ्या दारात. काय आम्हाला का तुझ्या घरचा दार माहित नाही बरं, नाकट्या तोंडाच्या
मग
चालतंय ना, चालतंय,
वक्त्या.
चालत आ येतोय तू काठीच घेऊन येते, नाही तर नाही आल्या पैसे घेऊन.
येतो येतो. हा.
अगं बाय बाय, इकडून कुठून ये फिरून ये.
बघ आता बघ. अगं मुद्दाम, अगं त्याला खेळ बंद राहते कार्ट.
अग बाय बाय बाय, दोघं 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 कसं कोंबडीच्या तिथं.
बाई अगं आपली कोंबडी बारी नाही हो मुर्दा. बघ आता, हा?
नाही नाही थांबा, तुम्हाला सांगते आता बरोबर. काय करायचं माहिती का, संध्याकाळी संध्याकाळी हे आले ना पहिले त्यांच्या घरी घेऊन जायचं आणि चार चार अख्खं गाव गोळा होता ना एवढ्या मोठ्या आवाजात तिथं जाऊन बोलायचं आणि भांडणं करायचे.
हं. बोलायचं नाही, शिव्या द्यायच्या.
हा त्या शिव्या त्या शिव्या, मी बी तेच म्हणते.
मग
आणि चार हजारच्या जागी आठ हजार घेऊन या त्याच्याकडून, मेल्या मुर्द्याकडून त्याचा मुर्दा गाडा इथं. चला कुठे त्याच्या नादी लागतं बाय माझं किर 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 झाले बा.
आणि ते पाय अगं काय
बाई आत्या बाई, मी डाळ टाकली होती कुकरला.
आणि तो काय का अगं बाई का ती पोरगी बाई आता इकडे जावं का हिच्या डाळी का जावा, याच्यामुळे डाळीचं झालं का वाटोळ पावशर. काय बाई कार्ट आहे, शेजारी पाजारी सुद्धा धड नाहीत, लय अवघड आहे.